तर नमस्कार मित्रो, सध्या महाराष्ट्र फार गोंधळात सापडलेला आहे आणि तो प्रचंड गोंधळ आहे. म्हणजे हे खरं आहे का ते खरं आहे, हे घडलं आहे का हे घडलं नाही. त्याचं कारण असं आहे, ओबीसी नेते लक्ष्मणराव हाके यांनी आता नुकतंच एक विधान केलं की मनोजदादा जरांगे पाटील मराठा आंदोलक, मराठा आरक्षणाचे आंदोलक यांचं जे काही मराठा आरक्षणाचं जे आंदोलन होतं की मराठ्यांना कुणबीतूनच, कुणबी प्रवर्गातून ओबीसीतूनच आरक्षण द्यावं असं जे काही त्यांचं मागणी होती ती मागणी खरी झालेली आहे. दुर्दैवानं मराठा आरक्षण जे आंदोलन होतं ते यशस्वी झालं आहे आणि 53 लाख नोंदी सापडल्या आहेत. 8 लाख प्रमाणपत्रांची वाटप केली आहे आणि 8 लाख प्रमाणपत्र वाटप केली गेल्यानंतर 2 कोटी लोकांना त्याचा फायदा होऊ शकेल अशा प्रकारची शक्यता आहे. आणि जर शिंदे समितीचा अहवाल सरकार स्वीकारणार असेल तर आम्ही रस्त्यावर उतरू, ओबीसी रस्त्यावर उतरेल अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा ओबीसी नेते लक्ष्मणराव हाके यांनी दिलेला आहे. जेव्हा लक्ष्मण हाके अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा सरकारला देतात त्याच वेळेस मनोजदादा जरांगे पाटील हे पण आमच्या जर मराठा आरक्षणासंदर्भात ज्या काही मागण्या आहेत त्या जर सरकारने 28 ऑगस्टपर्यंत मंजूर केल्या नाहीत तर आम्ही 29 ऑगस्टपासून आमरण उपोषण करेल आणि सारे जे काही मराठा लोक आहेत, मराठा नागरिक आहेत ते मला मुंबईला पोहोचायला येतील आणि हा जे उपोषण असेल हे निर्वाणीचं उपोषण असेल. एकतर तिथून मराठा आरक्षण भेटलं म्हणून विजयरथ म्हणून आम्ही अंतरवली सराटीकडे येऊ किंवा माझी अंत्ययात्रा तिथून येईल अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा मनोजदादा जरांगे पाटील पण देतात. म्हणजे एक नेत्यांनी सांगायचं की हा आरक्षणाचा जे काही लढा होता, आंदोलन होतं ते यशस्वी झालेलं आहे अंशतः का असेना, आणि त्याचवेळी त्या आंदोलनाचे जे काही नेते आहेत त्यांनी सांगायचं की हे आंदोलन झालेलं नाही, मग आमच्या मागण्या मंजूर झालेल्या नाहीत, आम्हाला आंदोलनाच्या पवित्र्या यावं लागतंय, आम्ही पुन्हा उपोषण करणार आहोत. आता जेव्हा अशा गोष्टी घडतात तेव्हा खरंच लोक संभ्रमामध्ये पडतात, गोंधळात पडतात. आता सामाजिक जे नेते आहेत, समाजसेवेचे जे समाजाचं काम करणारे जे नेते आहेत ते असा गोंधळ निर्माण व्हावा म्हणून ते बोलतात असं मला म्हणायचं नाही. ते त्यांच्या समाजाच्या म्हणजे ओबीसी नेते लक्ष्मणराव हाके हे त्यांच्या ओबीसी समाज बांधवांची बाजू मांडतायत आणि मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाची, मराठा बांधवांची बाजू मांडतायत. त्यांचे उद्देश त्यांच्या समाजापुरते निगडीत असतील किंवा त्यांचे गोंधळ व्हावा असे त्यांचे उद्देशही नसतील, परंतु समाजामध्ये संभ्रम तयार व्हावा, समाज गोंधळात सापडावा अशा प्रकारची उद्देश मात्र राजकीय पक्षांचे आहे. जी राजकारणी लोक आहेत ते मात्र ह्या समाज भावनेशी खेळत आहेत.
आणि जेव्हा एखाद्या पक्षाचे प्रमुख नेते एखाद्या आरक्षणाला विरोध करतात, एखाद्या आरक्षणाला जाहीर पाठिंबा देतात आणि आपल्या समाजाला जर काही आरक्षणाला धक्का बसला तर आम्ही आंदोलन करू अशा प्रकारे इशारे पण देतात. लक्ष्मणराव हाके कुठल्या पक्षाचे नाही, त्यांनी समाजासाठी भूमिका घेतलं ठीक आहे, पण हे पक्षातले जे काही प्रमुख नेते आहेत ते आरक्षणावर भाष्य करताना अशाच पद्धतीचा गोंधळ निर्माण होतील अशा पद्धतीचे ते बोलतात. म्हणजे मराठा आरक्षण दिलं गेलं पाहिजे, ते टिकेल असं दिलं गेलं पाहिजे, पण कुणाच्याही आरक्षणात धक्का लागला नाही पाहिजे अशा पद्धतीचं आरक्षण दिलं पाहिजे, अशा पद्धतीचे वक्तव्य केले जातात. म्हणजे <clears throat> अशा पद्धतीच्या घटना घडणार नसतात, कारण आरक्षण हे 50%च आहे, घटनेने दिलेलं आहे. आरक्षण हे वाढवता येत नाही, ते टिकणार पण नाही. अशा पद्धतीची म्हणजे घटनेमध्ये तरतुदी असताना म्हणजे तुम्ही 50%चे पुढे द्या, काही करा, कुणाला किती द्या, आम्हाला म्हणणं नाही, पण आमच्या आरक्षण धक्का लागला नाही पाहिजे. प्रश्न हा आहे, मराठा आरक्षण द्यायचं आहे तर ते मागास आहे का हे ठरवलं गेलं पाहिजे. आणि जर तो मागास आहे, तुम्ही म्हणता की आरक्षणाची गरज मराठा समाजाला आहे, तेव्हा तुम्ही ते कबूल करता की मराठा समाजामधील काही लोकांना आरक्षणाची गरज आहे. आणि आत्ता ज्यावेळेस सांगतात की आंदोलन यशस्वी झालेलं आहे, आता कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, कुणबी नोंदी सापडल्या आहेत म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे जे आंदोलन उभं राहिलं आणि आंदोलनाला जो काही प्रचंड पाठिंबा भेटला त्यामुळं ते शिंदे समिती गठीत झाली आणि शिंदे समितीच्या माध्यमातून त्या नोंदी सापडल्या आणि काही प्रमाणपत्र वाटप केले गेले. वास्तविक पाहता हे आकडे आले, ते आकडे अधिकृत आकडे नाही, हे आकडे आणि कुणीही म्हणजे सरकारच्या वतीनं कुणी ते जाहीर केलेले नाही, समाज माध्यम येणारे आकडे आहेत. जेव्हा समितीचा अहवाल राज्य सरकारकडे येईल, म्हणजे तो आलेला आहे पण राज्य सरकारनं ते अजून ते स्वीकारलेला नाही किंवा त्याच्यावर कुठलंही भाष्य केलेलं नाही. म्हणजे खरंच 53 लाख नोंदी सापडल्या आहेत का? म्हणजे जी कुणबी जी जात आहे ती प्रथमतःच ओबीसीमध्ये आहे आणि जुन्या किती नव्या किती नोंदी आहेत याचं विश्लेषण होणं गरजेचं आहे. 8 लाख प्रमाणपत्र वाटले, त्याच्यात नव्याने किती भर पडलेली आहे हे आकडे आल्याच्या नंतर, जर आकडे आल्याच्या नंतर आपल्याला मराठा आरक्षणाचं जे काही मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन यशस्वी झालं की नाही याच्यावर आपल्याला चर्चा करता येईल किंवा त्याच्यावर काही भाष्य करता येईल, काही विश्लेषण करता येईल. पण ते आता आपल्याकडे कुठल्याही प्रकारची आकडेवारी सांख्यिकी माहिती नसताना अशा प्रकारचे वक्तव्य प्रमुख जबाबदार नेते करतात आणि दावा पण करतात. म्हणजे मराठा समाजाला सुद्धा काही लोकांनी याचा जल्लोष करायची घाई झालेली आहे आणि ओबीसी नेते यांनी सुद्धा हे आंदोलन यशस्वी झालं अशा प्रकारचा दावा केलेला आहे. म्हणजे जर ते मुळातच कुणबी असतील तर कुणबी ही जी जात आहे ती ओबीसीमध्ये आहे आणि शिंदे समितीने फक्त ते शोधलेले आहे. म्हणजे ती लोक जी आता नव्यानं कुणबी म्हणून जे प्रमाणपत्र वाटप झालेले आहे, वास्तविक पाहता हे काही वर्ष ते कुणबी ह्या जातीपासून आणि त्या जातीला मिळणाऱ्या आरक्षणापासून वंचित राहिलेली आहे. वास्तविक पाहता ज्याच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या बाबतीत सरकारचं असेल किंवा कुठला समाजातील प्रमुख घटक असेल त्यांनी दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे. तुम्ही कुणबी असून तुम्ही ओबीसी प्रवर्गात असताना तुम्हाला इतके दिवस वंचित ठेवलं गेलं होतं की जे फक्त नोंदी सापडण्याचं कष्ट प्रशासकीय पातळीवर घेतलं गेलेलं नव्हतं किंवा तसं सौजन्य दाखवलं गेलेलं नव्हतं. आणि वास्तविक पाहता सरकारनं जे काही 10% आरक्षण मराठ्यांना दिलं ते मनोजदादा जरांगे पाटील यांनी ते आरक्षण स्वीकारलंही नाही. अनेक मराठा समाज त्याचं स्वागतही झालं नाही, काही ठिकाणी त्याचं स्वागतही झालं. पण हे असताना म्हणजे कुणबी जातीचे प्रमाणपत्र वाटप करणं किंवा कुणबीच्या नोंदी सापडणं हे जरी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे जरी घडलं असेल तरी सरकारनं असं विशेष मराठा समाजाला काही दिलेलं नाही. म्हणजे जे काही आंदोलनाच्या मागण्या ते काही दिलेलंच नाही. तर नोंदी सापडणं हा त्यांचा ज्याचे सापडल्या तो त्यांचा अधिकार होता, फक्त त्या शोधल्या गेल्या नव्हत्या. आणि शोधणं आणि प्रशासकीय पातळीचे त्याला सौजन्य कमी पडलं आणि त्या लोकांना आपण वंचित ठेवलं, म्हणजे प्रशासकीय पातळीत दिलगिरी व्यक्त होणं गरजेचं होतं. पण तशी कुठल्याही प्रकारची दिलगिरी व्यक्त केली नसताना पुन्हा ह्याच नोंदीवर पुन्हा आक्षेप घेतली जाते. वास्तविक पाहता त्यात आक्षेप येणं, त्या खऱ्या खोट्या तपासणं हे प्रशासनाचं काम आहे. त्याच्या बाबतीत जे काही समजा तपासणी जी काही गरजेचं आहे तर त्यानंतर व्हॅलिडिटी करताना जात प्रमाणपत्र वैधता ठरवताना ह्या साऱ्या गोष्टी तपासतो. म्हणजे 8 लाख प्रमाणपत्र वाटले, त्यातले नवीन किती आहेत आणि ते व्हॅलिड किती झाले आहेत हे सुद्धा आकडे समोर आले पाहिजे. त्याचे विश्लेषण केलं नाही पाहिजे आणि त्यामुळे आनंद आणि दुःख अशा पद्धतीचं साजरं नाही व्हायला पाहिजे. पण हे जे काही चाललेलं आहे तर हे सारं राजकारणच चाललेलं आहे. ह्या दोन्ही समाज नेत्याकडून जरी ते चाललं नसेल तरी अनेक राजकारणी लोकांना हे म्हणजे लोकांच्या जाती अस्मिता वापरून आपलं राजकारणच करायचं आहे आणि समाज या राजकारणापोटी त्याला बळीच पडणार आहे. कारण राजकारण असं केलं जातं की तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवली जाते, गोळ्या समोर झाडायच्या असतात, पण आपल्याला इतकं सक्षम सांगितलं गेलेलं असतं की तुम्ही फायरिंग करतायत, तुम्ही गोळ्या झाडतायत आणि तुमचं समोर शत्रू आहे. आणि ती काही म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे धुंदी माणसाला दिलेली असते आणि अनेक जात समूहाचे जे काही नेते आहेत छोटे छोट्या ह्या धुंदीमध्ये सापडतात आणि मुळात जे काही समतेचा मूलमंत्र होता तो विसरतो आहे. आणि जे समान संधी जी आहे, समान संधी जे हा जो काही घटक घटनेने दिलेला असतो तोही आपण अनेक लोकांना नाकारायचंही काम म्हणजे पाप करतो आहोत आणि तेही आता सरसरळ केलं जाणार आहे. म्हणजे एकाच पक्षात राहून अनेक नेते आपल्या जातीची भूमिका मांडतात, म्हणजे त्यांच्यासाठी जातीची अस्मिता महत्त्वाची आहे, त्यानंतर तुमच्या पक्षाची अजेंडा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यानंतर देश आहे आणि त्याच्यानंतर मानवी मूल्याने समता आणि समान संधी आहे. अशा प्रकारचं जर राजकारण होत असेल तर हे राजकारण भीषण आहे आणि याच्यामुळं सामाजिक सलोखा बिघडत जाणार आहे.
कुठल्या प्रकारचं विश्लेषण नसताना आणि आपण असं विश्लेषण का करावं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण जे त्याचे हेतू ठरलेले असतात, स्वार्थी ठरलेले असतात आणि गुप्त हेतू असतात, ते हेतू मात्र लोकांनी सापडले, शोधले पाहिजेत की त्यांना याच्यामध्ये गोंधळ तयार करायचा आहे, संभ्रम तयार करायचा आहे. आणि जातीय सलोखा जरी बिघडला तरी त्यातमध्ये राजकारणी लोकांना त्याचीच फार देणे घेणं नसतं. त्यांना फक्त ह्या गोंधळातून, ह्या भिजत घोंगड्यातून काहीतरी साध्य करायचं असतं. म्हणजे एखादं आंदोलन असेल, एखादे प्रतिमोर्चे असतील, जे काही वातावरण तापेल आणि त्या तापल्या आगीवर आपली पोळी भाजायचंच ते काम करणार आहेत. आणि आपण सर्वांनी शांत राहणं गरजेचं आहे, हे विवेकबुद्धीनं पाहणं गरजेचं आहे, कारण ही आता सर्वांची गरज आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.